हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बनवणार आहोत गवार आणि बटाट्याची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजीसाठी आपण घेतले आहोत कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, मालवणी मसाला घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर गरम मसाल्याचा डबा तर माझा ऑलमोस्ट भरलेलाच असतो सगळ्यांनी, त्याच्यात गरम मसाला वगैरे सगळं ठेवलेलं आहे, हळद, जिरं, मोहरी सगळं. तर आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईत तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी पहिले टाकून घेणार आहोत आपण. छान अशी तडतडून द्यायचं आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. थोडंसं हिंग टाकून घेतलं, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ताही छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. आणि आता आपण त्याच्यावर टाकणार आहोत कांदा. तर कांदा गुलाबी कलरचा होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण त्याच्यावर टाकणार आहोत लसूण, जी आपण बारीक कुटून घेतलेली आहे. लसणीचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे, कारण लसूण या भाजीत ना खूपच सुंदर लागते, भेंडीच्या भाजीत पण, गवारच्या भाजीत पण. तर छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता ही थोडंसं आपण हळद टाकून घेणार. हळद परतून घेतल्यानंतर त्याच्यात आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटोही छान असं शिजवून घ्यायचं आहे त्या कांद्यामध्येच. टोमॅटोच्या ना बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, टोमॅटो कांदा एकजीव झालेला आहे छानपैकी. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर 1 चमचा मी गरम मसाला टाकलेला आहे, घरगुती आहे हा. आता मी गावी गेलेली ना तेव्हा आईंनी दिलेला, म्हणजे आधी होता माझ्याकडे, परत मी आणलं येते वेळेस. आणि मीठ आणि मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आपण गवार स्वच्छ धुवून ठेवलेली ना, ती गवार टाकून घ्यायची, गवार बटाटा.
आणि सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मस्त वास सुटलेला आहे. ह्याच्यावर हवे असेल तर तुम्ही ओलं खोबरं टाकू शकता, कोथिंबीरही टाकू शकता, काही जण शेंगदाण्याचं कूट टाकतात. थोडंसं नॉर्मल असं पाणी टाकलेलं आहे आणि एक ना 10 किंवा 15 मिनटं मी झाकून घेतलेले आहे. हे बघा, भाजी ऑलमोस्ट तयार झालेली आहे आणि आपण आता ह्याच्यावर टाकणार आहोत कोथिंबीर. भाजी शिजलेली आहे. मला ओलं खोबरंही खूप आवडतं भाजीवर, तर आता सध्या किसलेलं नाही आहे ओलं खोबरं, म्हणून मी कोथिंबीर टाकून घेते. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.